टीएमटीचं महिन्याचं उत्पन्न सुमारे 7 कोटी आहे, तर दुसऱ्या बाजूला वेतनासाठी 16 कोटी आणि इतर 2 कोटी असा 18 कोटी रुपयांचा खर्च दरमहा ठाणे महापालिका प्रशासन अनुदानापोटी सहन करत आहे. परिणामी आधीच आर्थिक कोंडीत सापडलेल्या पालिकेला टीएमटी कर्मचाऱ्यांचा पगार काढताना नाकीनऊ आलं असून वर्षाच्या पहिल्याच महिन्यात त्याचा फटका बसलाय. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी गत ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेची झाली आहे. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुरवणाऱ्या या परिवहन सेवेचे आर्थिक चाक दिवसेंदिवस तोट्यात रुतत चाललं असून आता ठाणे महापालिकेला हा पांढरा हत्ती पोसणं हाताबाहेर झालं असल्याचं उघडकीस आलंय. महिन्याची 6 तारीख उलटली तरी कर्मचाऱ्यांच्या हाती वेतन पडलं नसल्यानं चिंता वाढली आहे. ठाणेकरांना जलद आणि स्वस्त वाहतूक सेवा उपलब्ध व्हावी या हेतूनं ठाणे महापालिकेनं परिवहन सेवा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाअंतर्गत आजच्या घडीला शहरातच नव्हे तर शहरालगत ठाणे परिवहनच्या सुमारे 350 बसेसमधून 2 ते 2.5 लाख प्रवासी नियमित प्रवास करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय दबावामुळे परिवहनचं तिकीट भाडेवाढ रखडली आहे. त्यात ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना सवलत देण्यात आली आहे. परिणामी दिवसाला केवळ सरासरी 20 ते 25 लाखांपर्यंतचाच गल्ला टीएमटीकडे जमा होतोय. म्हणजेच महिन्याला टीएमटीचं उत्पन्न 7 कोटींच्या घरात पोहोचतं. एकूण बसेसचा विचार केला असता पालिकेच्या मालकीच्या केवळ 35 बसेस आहेत, तर उर्वरित 300हून अधिक बसेस या ठेका पद्धतीवर आहेत. एकूण कर्मचारी 1,500च्या घरात आहेत. त्यांच्या वेतनावर सुमारे 16 कोटी आणि इंधन देखभालीसाठी 2 कोटी असा सुमारे 18 कोटींचा खर्च दरमहा येत आहे. म्हणजेच उत्पन्नाच्या दुपटीहून अधिक खर्च महापालिकेला सोसावा लागतोय.